बेडग येथे मोटरसायकल आणि ट्रॅक्टर अपघातामध्ये मोटरसायकल स्वार जागीच ठार. मिरज आरग बेडग कुलस्वामिनी मंगल कार्यालयासमोरील रस्ता मृत्यूचा सापळा बनला आहे. आज मिरज आरग बेडग रस्त्यावरील कुलस्वामिनी मंगल कार्यालयासमोरील रस्ता मृत्यूचा सापळा बनला असून आज एका दुचाकी मोटरसायकल स्वाराचा बळी गेल्याची घटना घडली. पांडुरंग आनंदराव पवार वय वर्ष सत्तावीस राहणार बेडग असं अपघातात बळी गेलेल्या दुचाकी स्वाराचं नाव आहे. कुलस्वामिनी मंगल कार्यालय मिरज आरग रोड बेडग ट्रॅक्टर आणि दुचाकी मोटरसायकल यांच्यामध्ये भीषण अपघात झाला आणि यावेळी मोटरसायकलवरील पांडुरंग पवार हा जागीच ठार झालाय. तर या ठिकाणी रस्त्याचं काम सुरू असल्याने रस्त्याची खुदाई केल्याने रस्ता अपघाताचा सापळा बनलेला आहे. मिरज ग्रामीण पोलीस ठाणे येथे अपघाताची नोंद झाली असून पोलीस अधिक तपास करत आहेत. Bureau report S B N Marathi Miraj.